श्री सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव, सौ देवयानी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या. गुहागर तालुक्यात स्टोन क्रेशरच्या सुरुंग स्फोटामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. गुहागर तालुक्यातील पिंपर ग्रामपंचायत हद्दीत सोमजाई स्टोन एंटरप्राइजेस क्रेशरने धोकादायक भूमिगत सुरुंग स्फोट घडून आणल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तीव्र स्फोटामुळे भूकंपासारखी परिस्थिती निर्माण झाली असून स्फोटकांचा दुर्गंधीयुक्त वास नागरिकांच्या श्वासासाठी त्रासदायक ठरला आहे. पिंपरवाडीतील संतप्त रहिवाशांनी ग्रामपंचायत कार्यालयात धाव घेतली असता कार्यालयीन वेळेतही ग्रामसेविका, सरपंच, उपसरपंच किंवा कोणताही सदस्य उपस्थित नसल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेची माहिती पोलीस पाटील, तलाठी आणि सर्कल अधिकाऱ्यांना देण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्यांनी सोमजाई स्टोन क्रेशर येथे पाहणी केली असता सुरुंग स्फोट झाल्याचे निदर्शनास आले आहे. संदेश कदम, Sanwad Marathi live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.